ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आंबेडकर पुतळ्यासाठी नगरपंचायत जवळ जागा उपलब्ध करावी, बोरगाव येथील बहुजन समाजाचे मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन. बोरगाव नगरपंचायतीच्या नवीन इमारतीसाठी शासनाकडून 5 कोटीचे अनुदान मंजूर झालं आहे. अत्यंत सुसज्जित अशी इमारत होत असून या इमारतीसमोरच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णाकृती पुतळा उभारण्याची शासनाने जागा उपलब्ध करून द्यावी, या मागणीचं निवेदन आज नगराध्यक्ष व मुख्य अधिकारी यांना बहुजन समाजाच्या वतीनं देण्यात आलं.
दलित समाजाचे नेते, तालुका पंचायत माजी सदस्य विजयकुमार शिंगे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा नवीन इमारतीसमोर निर्माण करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. डॉक्टर आंबेडकर यांचा आदर्श व विचाराने व त्यांनी लिहिलेल्या संविधानाने आज देश प्रगतीपथावर आहे. त्यामुळे या ठिकाणी आपणास जागा मिळवून द्यावी अशी मागणी केली. सामाजिक कार्यकर्ते पंडित हिरेमनी व तुषार कांबळे, अजित कांबळे, मंगल माळकरी यांनी मनोगत व्यक्त केली. निवेदन स्वीकारून मुख्याधिकारी SB Todkar म्हणाले, येत्या मासिक सभेत याबाबत ठराव घालून वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देण्यात येईल असं आश्वासन दिलं. याप्रसंगी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, नगरसेवक अभयकुमार मगदुम, नगरसेविका संगीता शिंगे, दलित नेते अमर शिंगे, पंडित हिरेमनी, शिवाजी भोरे, राजू शिंगे, किरण शिंगे, बबलू मधाळे, अश्विन मानवी, सर्जेराव धनवडे, पिंटू मधाळे, बुद्धम कुरळे, आकाश वडर, लक्ष्मण दुर्गमुर्गी, अनिल कोरवी, सुकुमार हिरेमनी, सूरज वडर, दिनेश कांबळे, बाळू महाजन, किसन गोसावी, कृष्णा संकनवर, अण्णासाहेब हिरेमनी यांच्यासह बहुजन समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, बोरगाव.
सर्वांना जय भीम. चिक्कोडी आणि निपाणी तालुक्यामधील सर्वप्रथम म्हणजे सर्वात मोठं गाव म्हणजे बोरगाव म्हणून ओळखलं जाते. महाराष्ट्र इथून थोड्याशा अंतरावर लागे, विविध मोठ्या मोठ्या शहरांना जोडलेलं गाव आहे आणि त्यामध्ये निपाणीमधील जास्तीत जास्त संख्या असलेलं गाव म्हणजे बोरगाव आहे. आणि छोट्या छोट्या गावांमध्ये बाबासाहेबांचे पुतळे आहेत. विजेता त्यांनी म्हटल्यागत हे खूप दिवसापासून त्यांच्या डोक्यात विचार होतं, परंतु सर्वांच्या मोर त्यांनी ठेवलं नव्हतं. योग्य वेळ आल्यानंतर आणि योग्य निर्णय घेऊन ते सर्वांच्या मोर मांडलेत आणि त्याला एवढ्या मोठ्या सगळ्या लोकांनी प्रतिसाद देऊन सगळ्या बहुजनांनी हे निवेदन द्यायचं तर ठरवलं. आणि आमचे पट्टण पंचायतीचे मुख्याधिकारी असतील, तोडकर सर असतील, नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, परत सर्व नगरसेवक असतील, अभयान असतील, यांना आमची कळकळीची विनंती एवढीच आहे की हे तुमच्या येत्या मीटिंगमध्ये हे पास करून, हे पास झालेच असं मी तुमच्याकडनं आशा बाळगतो. आणि हे येत्या काळात नवीन बिल्डिंग जी पंचायतीची होणार आहे तिथं बाबासाहेबांच्या पुतळ्यासकट तुमचं आर्टिकल तयार होऊन तिथं बिल्डिंग निर्माण व्हावं ही तुमच्याकडनं आशा व्यक्त करतो. आणि ही आमची कळकळीची विनंती आहे सगळ्या बहुजनांच्या वतीनं. आणि ते सर्वजण इथं मिळला आहे या कामाला, चांगल्या कामाला, शुभ कामाला, त्याबद्दल तुमचंही मनापासून मी आभार मानतो.